नमस्कार, मी कावेरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. प्रत्येकाला वाटतं की आपली मुलं खूप मोठी व्हावीत, चांगले बनावेत, त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत, खूप हेल्दी बनावेत असं प्रत्येकाला वाटतं आणि त्यासाठी आपण खूप मेहनत घेत असतो, म्हणजे त्यांच्यावर खूप वेळ देत असतो, प्रयत्न करत असतो आणि त्यांच्याशी फ्रेंडशिपसुद्धा वाढवत असतो. त्यांच्यामध्ये अजून इम्प्रूव्हमेंट होण्यासाठी मी काही गोष्टी सांगणार आहे, त्या जर फॉलो केल्या तर नक्कीच आपली मुलं खूप पुढे जातील आणि संस्कारी बनतील. त्या कोणत्या गोष्टी आहेत आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी टी व्हीवर एक्सरसाइज लावलेला आहे आणि आता मुलांना एक्सरसाइज करायला लावणार आहे. दररोज एक्सरसाइज केल्यामुळे तुम्ही टी व्हीवर लावू शकता किंवा मोबाईलवर कुठेही लावू शकता. एक्सरसाइज केल्यामुळं मुलांना चांगल्या सवयी तर राहतात, त्यांचं आरोग्य चांगलं राहतं, ते हेल्दी बनतात आणि त्यांच्यासोबत त्यांची एक चांगली सवय आणि रुटीन चांगलं राहतं रेग्युलरमध्ये. मोठं झाल्यावर सुद्धा ही सवय कायम अशीच राहू शकते. त्यामुळं त्यांना रोज एक्सरसाइज करायला लावा आणि त्यामध्ये सातत्य ठेवा, नाहीतर एक दिवस केलं नंतर नाही केलं असं ठेवू नका. त्यांना छान वाटतं, त्यांची एक्सरसाइज केल्यामुळं बुद्धिमत्ता चांगली होतं, ब्रेन काम चांगलं काम करतं, स्मरणशक्ती वाढते आणि एकाग्रता ते एकाग्रता वाढते. त्यांना पाच दहा मिनिट असं शांत बसवायला सांगा, म्हणजे त्यामुळं पूर्ण त्यांची सिटिंग कॅपॅसिटी वाढते, त्यामुळं अभ्याससुद्धा छान करतात. दररोज असं एक टाईम ठरवून तेव्हा ज तेव्हा वेळ असेल तेव्हा फ्री वाटतं तेव्हा हे तुम्ही, आणि त्यांची तब्येतसुद्धा चांगली राहते. मुलांना दररोज इंग्लिशमध्ये बोलायला लावा, त्यामुळे कॉन्फिडन्स लेवल वाढतो आणि इंग्लिशचा शब्दसंग्रहसुद्धा खूप वाढतो. त्यामुळे आपल्या घरातूनच सुरुवात करा. डेली लाईफमध्ये दररोज इंग्लिशमध्येच बोलायला लावा आपल्या घरामध्ये.
Riya, what are you doing?
Making, making, making a house.
Should we play hide and seek?
Yes.
Tell Varun.
Oh, I am tell Varun, but Varun is saying he
देख ना, थोडा आता झाला माझा थोडासा.
He, he will wait after he's made
Making with it?
Um house.
Which house?
Um, uh, a house that is on ground.
How much floor?
Um, One.
Who will live in it?
He will win in here.
Then what you will do with it?
मुलांना दररोज रोजनिशी लिहायला सांगा. आता आमचा अंशू दोन वर्ष दोन वर्षापासून रोजनिशी लिहायला लागला आहे, कारण असं होतं की रोजनिशी लिहिण्याचे खूप फायदे आहेत आणि मुलांना हे लिहायला सांगणं, आतापासूनच सवयी लागणं हे खूप महत्त्वाचं आहे. रोजनिशी लिहिल्यामुळं लाईफकडे बघण्याचा एक दृष्टिकोन चेंज होतो आणि आपल्या आठवणी पूर्ण ताज्या राहतात. जे लहानपण, जे काही मोठं मोठं जसे होऊ लागलं, ह्या सगळ्या गोष्टी ताज्या राहतात. एखादी नवीन ज्ञान प्राप्त होते, मुलांचा शब्दसंग्रह वाढतो, त्यांचा लाईफकडे बघण्याचा दृष्टिकोन चेंज होतो, एखादी वाईट सवय असलेलीसुद्धा चांगली बनते, एक नवीन दिशा मिळते त्यांना. जे काही घडतं ते सत्य लिहायला सांगा, त्यांचा खरोखर आठवणी राहतात. दररोज क्लासमध्ये काय झालं, फ्रेंडसोबत काय झालं किंवा स्कूल बसमध्ये काय झालं, ह्या सगळ्या आठवणी ताज्या राहतात. आणि जे काही भांडणं झाले असतील, काय झाले असतील, एक आठवण राहते आणि त्यातून त्यांना एक धडा मिळतो की ह्या वेळेस असं झालं होतं, आता नेक्स्ट टाईम ही गोष्ट अशी करायची आहे, म्हणून ते पूर्ण शिकतात. म्हणून दिवसभरामध्ये काय घडलं आहे हे पूर्ण आपल्या वहीमध्ये लिहायला विसरायला लावायचं नाही आणि त्यामध्ये डेट टाकायचं. आणि दररोज हे आपल्या मुलांना आम्ही दररोज लिहायला लावतो आणि तुम्हीसुद्धा आपल्या मुलांना दररोज लिहायला लावायचं आहे. दररोज मुलांना देवाची प्रार्थना करायला लावा. त्या त्यामुळं काय होतं, त्यांना एक चांगली सवय तर लागतेच, त्यासोबत त्यांच्यावर एक छान संस्कार होतात, घरामध्ये एक धार्मिक वातावरण तयार होतं आणि त्यांचं मन एकाग्र राहतं आणि त्यांच्यावर एक धार्मिक वातावरण झाल्यामुळं त्यांना एक छान फिलिंग येते आणि आपल्या मनालासुद्धा ते छान वाटतं. एक कॉन्फिडन्स लेवल वाढतो मुलांचा. आणि प्रार्थना झाल्यानंतर त्यांच्याकडून पायासुद्धा पडून घ्या, कारण यामागचा एकच उद्देश आहे की मुलं आपलेच आहेत, आपल्याला पण आवडत नाही की रोज रोज पाया पडून घेणं, पण आपल्याविषयी एक आदर निर्माण व्हावं आणि ती कायम राहावी त्यासाठी आपल्याला रोज त्यांच्याकडून पाया पडून घ्यायचं आहे. आणि घरामध्ये जे आपल्या मोठे माणसं आहेत त्यांना असं सांगायचं की मोठ्यांचे दररोज आपण पाया पडले पाहिजे, म्हणून प्रार्थना झाल्याबरोबर त्यांच्याकडून रोज पाया पडून घ्या. त्यामुळे एक घ छान आपल्याला पण छान वाटतं आणि त्यांना पण एक छान वेगळी फिलिंग येतं आणि घरामध्ये एक छान धार्मिक वातावरण असलं की छान संस्कार पण होतात आणि आपल्याला पण छान वाटतं आणि मुलांना पण छान. मुलांना स्वतःचं स्वतः जेवण करायला शिकवा. म्हणजे पूर्ण दिवसभरामध्ये जे काही नाश्ता असेल, जे काही ते दिवसभरामध्ये करत असतील ते त्यांचं त्यांना स्वतःला करायला सांगा, कारण ती ते जे त्यामधून ते स्वतःची कामं स्वतः करायला शिकतील. त्यांना जेवण झाल्यावर स्वतः ताट बेसिनमध्ये ठेवायला सांगा आणि जे काही खाली अन्न पडलेलं असतं ते उचलायला सांगा. अशामधून अन्नाची पण किंमत समजते आणि त्यांना स्वतःची कामं आणि स्वतःची आवडीने कामं करायला लागतील अशी सवय त्यांना मोठ्यापणीसुद्धा लागून राहील. त्यामुळे स्वतःचं जेवण स्वतः करायला शिकवा आणि शक्यतो त्यांना घरातलं जेवण द्या. म्हणजे जे काही आवडतं त्यांना एक वेगवेगळं त्यांना सगळ्या गोष्टी घरामध्येच बनवून द्या. असं केल्यामुळं त्यांना पूर्ण म्हणजे बाहेरची पण सवय लागणार नाही आणि घरातलं जे काय आहे ते स्वतः आवडीने खातील आणि आपला जेवण भरवण्यामध्ये खूप वेळ जातो, तो वेळसुद्धा वाचतो आणि त्यांना एक स्वतः खाल्ल्याचं आणि स्वतः कुठली पण कामं केल्याचं एक चांगली फिलिंग येते आणि त्यांना खूप छान वाटतं. त्यामुळं त्यांना स्वतः खायला शिकवा. मुलांना वेगवेगळ्या छान पालेभाज्या खायला लावा, जे की त्यामुळे ते हेल्दी बनतील आणि चांगले पण राहतील. इथं मी मुलांना दूध देत आहे आणि जवळपास दोन वर्षापासून आम्ही आता झाले दुधात मुलांना साखर देत नाही. काय दुष्परिणाम होतात हे आम्ही सांगितले आणि एक छान व्हिडिओसुद्धा दाखवला होता की त्याचे काय दुष्परिणाम होतात आपल्या बॉडीमध्ये. त्या दिवशीपासून मुलं म्हणजे स्वतःहूनच साखर सोडली आणि त्यांना म्हणजे ती सवय पण लागली. तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना एखादा व्हिडिओ दाखवा किंवा तुम्ही स्वतः महत्त्व सा सांगा, मग ते आपोआप दूध सोड साखर सोडतील आणि दूध असंच प्यायला लागतील आणि आपली त्यांची हेल्थसुद्धा चांगलं राहील. साखर खूप घातक असते आपल्या शरीराला. तुम्ही जर सुद्धा खात असाल तर साखर अजिबात खाऊ नका, त्याऐवजी गुळाचा वापर करा. मुलांवर संस्कार देण्यासाठी घरचं वातावरणसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आपले आईवडिलांचं वागणं म्हणा, जर वडील आईची रिस्पेक्ट करत असतील किंवा दोघंही एकमेकाची रिस्पेक्ट करत असतील तर मुलंसुद्धा तेच शिकतात आणि आपला आदर करायला शिकतात. हे खूप महत्त्वाचं आहे. भांडणं प्रत्येकाच्या घरामध्ये असतात किंवा ती एक बोलण्याची पद्धत, आदर करण्याची, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत मुलं आपलं बघूनच शिकत असतात. त्यामुळे आपलं वागणं कसं आहे यावर पूर्ण डिपेंड असतं. त्यामुळे तुम्ही चांगलं वागा, मग आपले मुलंसुद्धा आपलं बघून चांगलं वागतील. घरामध्ये बहीण भाऊ आहेत किंवा भाऊ भाऊ आहेत, त्यांना लहानपणापासूनच अशी सवय ठेवा की म्हणजे तुम्हाला मोठं जाऊन पुढे तुम्हाला एकत्र राहायचं आहे, प्रेमानं राहायचं आहे, अशी शिकवण दिली तर किंवा त्याला आजारी पडला किंवा त्याची काळजी घ्यायला मुद्दाम लावा तुम्ही, किंवा एखादं हेल्प करायला सांगा. तुमच्या तुम्हाला त्यावेळेस नाही सांगायचं तरी आपल्याला ही सवय लावण्यासाठी म्हणून सांगायचं आहे. ह्या जर गोष्टी आपण लहानपणापासूनच मुलांना लावल्या तर नक्कीच ते एकमेकांमध्ये प्रेम वाढेल किंवा भांडणं तर होणारच आहेत, पण त्या भांडणामध्ये एक प्रेम असला पाहिजे. त्यासाठी आपल्याला आजपासूनच ह्या छोट्या छोट्या गोष्टी लावायच्या आहेत आणि त्यांच्यामध्ये प्रेम ठेवायचं आहे. घरामध्ये मुलांना छोटी मोठी कामं लावा किंवा ते कामं झालं त्यांना प्रोत्साहित करा, किंवा शाळेमध्ये जेव्हा एक्झाम घे होते तेव्हा तर आपण प्रोत्साहित करतोच, किंवा घरामध्ये एखादं काम क करण्याबाबत किंवा कुठल्याही आपल्याला हेल्प केली असेल काही, त्यांना thank you बोला किंवा त्यांच्यामध्ये अशी सवय लागते आणि आपला आदर करतीलच ते नक्की. आणि त्यांना मोठ्या झाल्या मोठे झाल्यावर सुद्धा त्यांना अशी सवय लागतात आणि ते कुठल्याही एक्झाम असो किंवा काही असो, त्यांना एक प्रेरित करा तुम्ही कुठल्याही बाबतीत किंवा एखादी नवीन गोष्ट शिकण्याविषयी सगळे त्यांच्यामध्ये एक जागरूकता ठेवा, म्हणजे नक्कीच आपले मुलं संस्कारी बनतीलच आणि यशस्वीसुद्धा होतील। तर ह्या सगळ्या गोष्टी जे आहेत ते तुम्ही आपल्या मुलांना फॉलो करायला लावल्या तर नक्कीच ते संस्कारी बनतील। तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा। व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा। Thank you.